परभणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आज सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी अभियंता दिन तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. हे शिबिरात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, एसडीएम दत्तू शेवाळे, निळकंठ पंचांगे यांचा समावेश होता. तर कार्यकारी अभियंता संजय पाटील यांच्या हस्ते भव्य सत्कार केला. या शिबिराचे प्रस्ताविक संजय पाटील यांनी केले व शिबिरात सत्तर जणांनी रक्तदान केले. जिल्हाधिकारी गावडे व तसेच पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांचेही भाषणे झाली. या शिबिराला यशस्वीतेसाठी उपविभागीय अभियंता बी एस शिंदे, उपविभागीय अभियंता बालाजी शिंदे, संजय देशपांडे, बी एस सामाले, कुलदीप सिंह, सतीश कानेगावकर, सुभाष हगदळे, कंत्राटदार अशोक जेटवानी, सुधीर अण्णा पाटील, मुरली खुपसे, सुरेंद्र नेब, प्रदीप वावळे व सार्वजनिक बांधकाम विभाग आदींनी परिश्रम घेतले. या शिबिरात सूत्रसंचालन मनीषा उमरीकर यांनी केले, तर आभार संजय पाटील यांनी मानले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, महिला कर्मचारी, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता.
रक्तदान शिबिरासाठी उपस्थित कार्यकारी अभियंता श्री पाटील, आमचे डेप्टी कलेक्टर इलेक्शन श्री विधाते, प्रांताधिकारी दत्तू शेवाळे, ट्रेझरी ऑफिसर श्री पाचंगे, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी, डेप्टी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर आणि सर्व कार्यालयीन स्टाफ आणि मित्र, आपण सर्व जाणतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. दानात दान रक्तदान असं देखील म्हटलं जातं. त्याचं एक औचित्य साधून श्री पाटील यांच्या कल्पनेतून आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी या रक्तदानाचा कार्यक्रम होत आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मित्र हो, कालच लायन्स क्लब मार्फत परभणी जिल्ह्यात एक खूप मोठं रक्तदानाचं शिबिर घेण्यात आलं. यामध्ये साधारण पाचशे पेक्षा जास्त बॅगांचं संकलन झालं. त्यामध्ये सात वेगवेगळ्या ब्लड बँक्स त्यांनी सहभाग नोंदवला होता आणि खूप चांगला आणि मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. मला काही असे रक्तदाते भेटले की ज्यांनी पन्नासपेक्षा जास्त वेळा रक्तदान केलं होतं. काही जण चोपन्न, पंचावन्न, चाळीस इतक्या वेळा रक्तदान केलं होतं. तर काही जणांचा रक्तदान करण्याचा त्यांना नाद लागलेला आहे, पण हा नाद चांगला नाद आहे. लोकांना काही काही वेगळ्या वेगळ्या विचित्र विचित्र सवयी असतात, पण रक्तदान करण्याची सवय खूप चांगली आहे, कारण तीन महिन्यात आपण दिलेलं रक्त परत पुनर्स्थापित होतं. आणि अजून दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही रक्त देता म्हणजे तुम्ही निरोगी आहे.
जो रक्त देतो त्याला थायरॉइड, बीपी, डायबिटीस असून चालत नाही. पाटील, तुम्ही रक्त दिलं म्हणजे तुम्ही निरोगी आहे असा त्याचा अर्थ. तर जो जो रक्त देतो तो निरोगी आहे, ही खूप चांगली भावना आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी खूप चांगला काय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी निश्चितपणे निश्चितपणे आज या ठिकाणी आता मला वाटतं तुमच्या कार्यकारी अभियंता पाटील साहेबांनी पाच वेळा झाला ना तुमचं, पाच वेळा त्यांनी केलेलं आहे.